नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. कमी काठापासून अतिशय सुंदर असा पॅच डिझाईन आज आपण बघणार आहोत पैठणी साडीवर. 6 इंचाचा साडीचा कपडा घेतला आहे. साईज आहे 32, हाईट आहे 13.5, मोंडा आहे 5.5, शोल्डर आहे 2.25, 5.25 आणि मागचा गळा आहे 10 इंचाचा. साईज कोणती असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. फक्त तुम्हाला मापामध्ये बदल करावा लागेल. पैठणी साडी म्हटलं की काय डिझाईन करायची सुचत नाही आणि त्यामध्ये जर कमी काठ असेल तर प्रश्नच पडतो. तर या ठिकाणी आपण सुंदर अशी ही पॅचची डिझाईन बघणार आहोत. तर व्हीचा आकार या ठिकाणी आपण आखून घेतला आहे आणि आता तो तसाच कट करायचा आहे. त्यानंतर व्हीचं म्हणजे पाना टाईप व्हीचा आहे, पूर्ण व्हीचा नाही आहे. आता अस्तर आणि कपडा या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. खालचा कपडा वरचा कपडा सोबत पकडा व्यवस्थित. या ठिकाणी आपण अस्तर आणि कपडा पूर्ण एकमेकाला शिलाई करून घ्यायचे सगळ्या बाजूने. त्यानंतर कॅनव्हास पेपरचा आपण या ठिकाणी वापर करणार आहोत. तर मग आता जो गळा आहे आपला तो आपण आता घडी करून ठेवला आहे कॅनव्हास पेपरवरती. बंद बाजू बंद बाजूकडूनच ठेवा आणि जसा गळ्याचा आकार आहे तो आकार आपण या ठिकाणी आखून घेतला आहे. त्यानंतर कडेला पण आपण साधारणतः 1 ते 1.25 इंच आकार आपण वाढवलेला आहे आणि जसा आकार आहे तसाच आपल्याला या ठिकाणी तो कट करायचा आहे. त्यानंतर कड्याचाही आकार आपण या ठिकाणी कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला गळ्याचा जो आकार आहे तो तयार होतो. आता साडीचा कपडा 6 इंचाचा घेतला होता आपण, या ठिकाणी आपल्याला जोड द्यावा लागेल. जोड देऊन घेतला आहे, त्यावरती आपण देणार आहोत दापटी. त्यानंतर जी आतली बाजू आहे ती आपण घ्यायची आणि जो कॅनव्हास पेपर आहे तो जो आकार आपण पट्टीचा तयार केला आहे तो त्यावरती ठेवायचा आहे आणि या ठिकाणी शिलाई करायचं आहे. कडेलाही आपण शिलाई करणार आहोत. आता आतला आणि बाहेरचा कपडा या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. त्यानंतर थोडंसं दुमडायचं आहे आणि त्यावरती आपण या ठिकाणी शिलाई घेणार आहोत. दुमडताना तुम्हाला काय करायचं आहे, एकसारखाच या ठिकाणी दुमडायचं आहे, कमी जास्तपणा नाही होऊन द्यायचं, म्हणजे सारखंच दुमडायचं आहे.
तर गळ्याची जी पट्टी आहे ती आपली तयार झालेली आहे. आता जी आतली बाजू आहे कोणती अस्तरवाली ती घेतली आणि वरती कॅनव्हास पेपर दिसेल असा आपल्याला तो ठेवायचा आहे. या ठिकाणी आता आपण शिलाई करायची. शिलाई करत असताना बघा आता खालचा कपडा आणि कॅनव्हास पेपरचा जो कपडा आहे तो आपल्याला एकसारखाच घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित एकसारखाच आला पाहिजे जोडताना पण. त्यानंतर तिरकी कातर कोण्याच्या तिथे थोडीशी जास्त आणि इतर ठिकाणी थोडीशी कमी, फक्त आपल्याला शिलाई व ही कातर जाऊन नाही द्यायची, नाही तर कपडा आपला बाजूला होईल. तिरकी कातर दिल्यानंतर एकदम थोडासा कपडा पुन्हा या ठिकाणी आपण कट करणार आहोत. आता पूर्णपणे काय करायचं आहे, जो साडीचा कपडा आपण तयार केलेली पट्टी आहे ती आपण सुईच्या बाजूला घ्यायची, पूर्ण सुईच्या बाजूला घ्यायची आणि प्लेन करून त्यावरती आपण देणार आहोत इथे शिलाई. जी पट्टी आहे ती पूर्णपणे प्लेन असू द्या आणि त्यावरती आपण या ठिकाणी शिलाई देणार आहोत. थोडं पायपिंगसारखा कपडा अस्तरचा बाहेर दिसला तर काही हरकत नाही, म्हणजे वेगळी पायपिंग करायची गरज येत नाही आणि छान अशी पायपिंग या ठिकाणी आपली तयार होते. त्यानंतर कडेलाही आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. तर या ठिकाणी बघा गळा आपला तयार आहे. आता लगेच आपण काय करणार आहोत, जो कमरेचा टक्स आहे तो 3-3 इंचाचा दोन्ही बाजूला आपण घेतला. गळ्यापासून 3 बोटाचं अंतर ठेवून खाली सरळ करायचं किंवा मग 2 इंच मोजले टेपने तरी चालेल. त्यानंतर आपल्याला पॅच तयार करायचा आहे मध्ये लावण्यासाठी. मग कॅनव्हास पेपरचाच वापर या ठिकाणी आपण करायचा आहे डबलचा, म्हणजे दोन्ही पॅच सोबत निघतील. आता मध्यवर्ती आणूया आणि या ठिकाणी आपण एक पॅच आखून घेऊया. पॅच म्हणजे काय, एक कळीचा आकार आहे तो आपण या ठिकाणी देणार आहोत. गळ्याचा आकार अगोदर आखून घेतला, त्यानंतर या ठिकाणी थोडासा पाना टाईप आकार देऊन घेतला. आता कडेचा आकार 0.75 इंचाने मी वाढवला आहे, बाकीचा आहे तसाच तो या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. आता इथे आपल्याला काठाचा वापर करायचा आहे, तर मग काठाचा वापर आपण कसा करायचा आहे, काठ तर आपला छोटा आहे, मग आपल्याला हा कट करायचा आहे. तर किती यांनी कट केला आपण, 4 जे काठाचे पार्ट आहे ते झालेले आहे आणि मग 2 2 आपण एका पॅचसाठी वापरणार आहोत. आता जोड द्यायचा आहे, एकावर एक काठ ठेवला आणि दुमडून घेतला आहे. तर अशा पद्धतीने हा जोड आपला झाला आहे. आतल्या बाजूने पॅच ठेवून आपण या ठिकाणी शिलाई करायची.
आता आपण इथे स्टार करूया, म्हणजे दोन्ही पॅच आपले एका बाजूचे होणार नाही, वेगवेगळ्या बाजूचे होतील. एका बाजूने शिलाई करून घ्यायची, जिकडनं आपला गळ्याचा आकार आहे त्या बाजूने. थोडीशी तिरकी कातर, पूर्णपणे एक अस्तर आणि कॅनव्हास पेपर आतमध्ये जाईल असा आपल्याला हा घ्यायचा आहे. त्यानंतर तो प्रेस करायचा आहे. त्यानंतर कडेलाही आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. दोन्ही पॅच आपल्याला सेम ह्याच पद्धतीने तयार करायचे. साईडचा कपडा कट केला. आता ठेवताना मध्यावरती ठेवायचं आहे दोन्ही बाजूला आणि इथे टाचन पिनचा वापर करायचा आहे, म्हणजे काय होईल, दोन्ही पण एकसारखेच पॅच आपल्या ठिकाणी जोडले जातील. गळा तयार झाल्यानंतर आपण हा पॅच बघितला आहे, म्हणजे खूप सोप्या पद्धतीमध्ये हा पॅच आपला तयार होतो. गळा तयार झाल्यानंतर आपण आखून घेतला आहे. कधी कधी काय होतं, आपण गळा तयार पण नाही होत, तेच पॅच कट करून बसतो, नंतर ते आपल्याला कमी पडतात. त्यामुळे तुम्ही ही पद्धत वापरली तर सोपीच आहे. ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. दोन्ही पॅच आपण जोडून घेतलेले आहे. आता बघा, गळ्यामधला जो कपडा उरला होता तो या ठिकाणी घेतला आहे मी. त्याचा घडी करायचा, रुमालासारखी घडी केली आणि एक जो कोना आहे तो फक्त वरती ठेवला आणि या ठिकाणी शिलाई करून घेतली. बघा किती कमी वेळेमध्ये सुंदर छान ही पॅचची डिझाईन तयार झालेली आहे. आता कडेला आपण लेसचा वापर करणार आहोत. तुम्हाला जर लेस लावायची असेल तर तुम्ही लेस लावू शकता किंवा जर तुम्हाला प्लेन ठेवायचं असेल तर तुम्ही प्लेनही या ठिकाणी ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपला सुंदर छान हा जो गळा आहे तो तयार झालेला आहे. थोडंसं दुमडूया खाली. तर या ठिकाणी ही मोठीवाली लेस आहे, त्याच्यामुळे याला डबल शिलाई लागेल. डबल शिलाई झाली. आता बघा काय करायचं, कमरपट्टीचा जो भाग आहे खालचा तिथे मी आतल्या बाजूला उरलेला काठ घेतला, आतल्या बाजूने लावला, तो उलट्या बाजूने ठेवा म्हणजेच तो सुईच्या बाजूने होईल. आणि पुन्हा काय केले, खालच्या बाजूला एक शिलाई देऊन घेतली. काठ जर मोठा असेल तर त्रिकोणमध्ये पण तुम्ही मध्यावरती घेऊ शकता, तीही डिझाईन छान दिसते. त्यानंतर इथे पुन्हा थोडंसं आपल्याला दुमडायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त डिझाईन आपल्या ठिकाणी तयार झाली. नाडीचा वापर करायचा आहे, 17-18 इंच पुष्कळ होते नाडी. आता या ठिकाणी आपण काय केले, दोन बाजूचं आहे म्हणजे एक बाजू बंद केली आपण, सरळमध्येच घेतली होती. त्यानंतर आपण काय केलं, त्याचा एक चौकोन केला, त्या चौकोनचा आपण काय केलं, त्रिकोण केला आहे आणि एकच लाईन आपण दिली आहे तिरक्यामध्ये शिलाई. कपडा कट केला, सुईच्या बाजूला आपण काढून घेतला आहे कपडा. छान आणि नाजूक हे फुल तयार होतं. पुन्हा बघा, एक घडी करायची, चौकोन होतो तयार म्हणजे, आणि एक तिरकी शिलाई द्यायची. म्हणजे या ठिकाणी ही फूल खूप सुंदर दिसतं, छोटं आहे पण मस्त आहे. तर आता आपल्याला जोडायचं आहे. तर जोडताना आपल्याला काय करायचं, शोल्डरपासून आपण साधारणतः 3 इंचाचं अंतर ठेवायचं. शोल्डर जर जोडेल असेल तर 2.5 इंचाचं घ्यायचं. तर दोन्ही बाजूला आपण खुणा करून घेतल्या आणि मागे पुढे करत एकदम पॅकमध्ये आपण ही शिलाई करणार आहोत. तर अशा पद्धतीने सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये पॅच डिझाईन आपला तयार होतो. अवघ्या काही मिनिटात आपला हा डिझाईनचा गळा तयार होतो. अगदी कोणत्याही कार्यक्रमासाठी, समारंभासाठी तुम्ही ट्राय करू शकता. दिसायलाही छान आहे, मस्त आहे, नक्की ट्राय करा. Thank you so much माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.